श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण आपल्या आसपास अनेक असे लोक पाहतो ज्यांच्याकडे भक्कम पैसा आहे, ते खूप श्रीमंत आहेत. अगदी कोणतेही नियम न पाळता, देवपूजा सुद्धा न करता या लोकांकडे एवढा पैसा असतो, आपल्याला आश्चर्य करायला सुद्धा लावतो. या लोकांच्या घरात जर तुम्ही गेलात तर तुम्हाला मित्रांनो देवघरात दररोज पूजा सुद्धा केली जात नाही हे कळेल. आणि तुम्ही पाहाल तर त्यांच्या तुम्हाला दिसेल की यांच्या देवघरात अगदी धूळ साचलेली दिसते. अनेक जणांनी मला कमेंट करून विचारले आणि सांगितले की अशा प्रकारे या लोकांच्या देवघरात जर देवपूजा केली जात नसेल, देवाबद्दल यांच्या घरात कुठलेच नियम पाळले जात नसतील, तरी ते श्रीमंत असतील, तर त्यामागचे कारण काय असू शकते? काय आम्ही तर दररोज देवपूजा करतोय, देवाचे सर्व नियम पाळतोय, अगदी धर्मशास्त्रानुसार वागतोय, तरीही आम्हाला गरिबी का? आम्ही इतकी मेहनत करतोय तरीही आमच्यासोबत असे का? माता लक्ष्मी आमच्यासोबत असे का नाही? मित्रांनो, या 3 वस्तू करा, भगवंताची कृपा तुमच्यावर व्हावी जर असं तुम्हाला वाटत असेल तर भगवान विष्णू किंवा कोणत्याही तुमची इष्ट देवता तुमच्यावरती प्रसन्न व्हायला हवी. दुसरी गोष्ट, वास्तुशास्त्रानुसार हे काही नियम तुम्ही पाळायला हवे, जे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि काही मागच्या व्हिडिओ देखील सांगले आहे. अजून एक गोष्ट असते मित्रांनो, म्हणजे तुमचं नशीब सुद्धा, म्हणजे जर भाग्यात जे तुमचा जन्म होण्यापूर्वी लिहिलेलं आहे आणि मित्रांनो या 3 गोष्टींचा संयोग ज्यावेळी होतो त्यावेळी जे भाग्य आहे ते चमकत असतं. त्याचवेळी वास्तुशास्त्राचे नियम पाळले जातात, यांचे भगवंत सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होतात. आणि यातील एकही गोष्टी तुम्हाला जर साध्य झाली नसेल तर त्यात तुमची चूक नाही. जीवनातील असंख्य प्रश्न सुटतात आणि यातील प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे होते. पण जर ही गोष्ट साध्य झाल्या तर, पण कदाचित जर काही कारणास्तव किंवा तुमच्या नशिबातच काही गोष्टी नसतील तर त्याबद्दल आम्ही काय करावं असे बरेच लोक मला विचारतात. काही लोक म्हणतात कोणतेही नियम पाळत नाहीत तरीही लोक एवढे श्रीमंत का? तर मित्रांनो, यामागचे कारण आहे यांच्या मागच्या जन्माचे पुण्य. यांची पुण्य एवढी आहेत, चांगली कर्म एवढी आहेत, ज्यामुळे त्यांना या जन्मात त्यांना काहीही करण्याची गरज नाही. या जन्मात ते केवळ फळ उपभोगण्यासाठी आले आहेत. त्यामुळे त्यांच्याशी तुलना करू नका, कारण आपण फक्त त्यांच्याशीच आपली तुलना करायला हवी जे आपल्यासारखे असतात आणि भाग्य कोणाचे कसे आहे हे आपण सांगू शकत नाही.
आपण फक्त कोणते उपाय करायचे आहेत हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला कुठले उपाय करायचे आहे ते आज मी सांगणार आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या देवघरात कोणती ती 3 वस्तू ठेवल्यानंतर तुमचं नशीब काही असो किंवा तुमच्या भाग्यात काही नसो, मात्र तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर असेल, तुमच्या गरजेच्या वेळी तुम्हाला पैसा मिळेल, सर्व गोष्टी होतील. हा उपाय नक्की करा. या उपायांनी तुम्हाला जे तुमच्याची पैशाची कमी आहे ते कधी भासणार नाही. या उपायाने तुम्हाला आवश्यक असलेल्या सुख समृद्धीच्या गोष्टी नक्की मिळतील. याचबरोबर समाधान सुद्धा सोबत सुख शांती तुमच्या घरामध्ये स्थापित होईल. मित्रांनो, यापैकी जे पहिला उपाय आहे तो म्हणजे आपल्या देवघरामध्ये आपण माता लक्ष्मीची मूर्ती नक्की ठेवा. लक्ष्मी मातेचा जर फोटो असेल तर मित्रांनो त्यापेक्षा मूर्ती ठेवून हे जास्त सोयीस्कर मानलं जातं. धर्मशास्त्रामध्ये मूर्तीचं मोठं महत्त्व आहे, म्हणून माता लक्ष्मीची मूर्ती हे देवघरात असायला पाहिजे. बऱ्याच लोकांच्या देवघरात ही मूर्ती जी असते ती उभ्या अवस्थेत असते. मित्रांनो, माता लक्ष्मी कधीही बसलेल्या अवस्थेत आपल्या घरात असायला हवी, बसलेल्या रूपात असायला हवी. माता लक्ष्मी देवीची मूर्ती ही आपल्या घरात आणावी. जे भक्तिभावाने त्याची पूजा करतात, नेहमी त्यांना स्वच्छ ठेवतात, त्यांच्यासाठी हे खूप भाग्याचे ठरते. आपल्याला जर आठवड्यात एखादा दिवस जरी जमला की लक्ष्मी देवीच्या मूर्तीची पूजा करायला किंवा आरती वगैरे करायला, किंवा जर आपण खूप कामात असो तर कदाचित आपल्याकडून बऱ्याच वेळेला देवपूजा होत नसेल तर आपण आठवड्यातून रोज न करता एकदा तरी लक्ष्मी देवीची पूजा करायला हवी. मग तो शुक्रवार असेल किंवा मंगळवार असेल, जमेल तर शक्यतो शुक्रवारचा दिवस असावा. तर या दिवशी आपण संपूर्ण देवघर हे स्वच्छ करून आरती करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण 5 फळांचा प्रसाद माता लक्ष्मीला अर्पण करायला हवा. मित्रांनो, हे जर तुम्हाला नित्यनियमांनी केले तर तुम्हाला दिसेल की तुमच्या घरात आर्थिक दारिद्र्य किती लवकर संपेल, गरिबी कितीही असो लवकर संपेल, पैसा कशा प्रकारे यायला लागेल हे आता तुम्हाला कळेल. ज्यांना झटपट उपाय पाहिजे आहे त्यांनी हे उपाय करावा. तर मित्रांनो, ही जी लक्ष्मीची मूर्ती आहे ती तुम्ही चांदीची बनवावी. जर तुम्हाला घरात अत्यंत जोरदार आणि जोरात वेगाने पैसा हवा असेल तर लक्ष्मीची मूर्ती ही चांदीची बनवून आल्यानंतर आपल्या देवघरात ठेवावी किंवा खूप मोठी मूर्ती असावी असं नाही, छोटीशी लहान मूर्ती तुम्हाला परवडेल अशी तुम्ही आणू शकता. अगदी तुम्ही तुमच्या अंगठाच्या आकारा एवढी असेल तरीही चालेल. मित्रांनो, एवढी जरी मूर्ती आपण स्थापित केली तर आपल्याला याचा खूप फायदा होतो, कारण चांदी हा जो धातू आहे तो मुळातच आपल्याकडे पैशांना आकर्षित करतो आणि माता लक्ष्मी आकृष्ट करते. म्हणून माता लक्ष्मीची छोटीशी का असेना पण आपल्या घरात जर पैसा हवा असेल तर चांदीची मूर्ती नक्की हवी.
याचे तुम्हाला खूप शुभ लाभ होतील. मित्रांनो, आपण बुधवारच्या दिवशी गणेशाच्या मंदिरात नक्की जा आणि आपल्याकडून जेवढे पण होईल तेवढे रुपये म्हणजे 11 रुपये असो किंवा 101 रुपये किंवा 501 सुद्धा असू शकतात, तुम्हाला मंदिरात दान करायचे आहे. आता यात बंधन नाही, जेवढे तुम्हाला द्यावीशी वाटत असते तेवढे तुम्ही देऊ शकता. यात कसल्याच प्रकारची लहान मोठेपणा नाही, तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे द्यायचे आहे. तुम्हाला जेवढे द्यावे वाटेल तेवढे तुम्ही देऊ शकता. आता एवढ्याच नाही करायचंय, तर सोबत आता तुम्हाला त्यातील 1 रुपया वापस आणायचा आहे, तो म्हणजे की पैसे, पहिले पैसे लाईक म्हणजे तुम्ही समजा जर 11 रुपये दान केलेत तर त्यात तुम्हाला 10 रुपये त्या पुजाऱ्यांना द्यायचे किंवा त्या दानपेटीत टाकायचे आहे आणि नंतर त्यावरील जो 1 रुपया आहे तो देवाच्या चरणी ठेवायचा आणि तो आपल्या घरी वापस घेऊन यायचा. नंतर त्यातला एक जो रुपया तुम्ही घरी आणला आहे ते देवघरात जाऊन एका सुपारी खाली ठेवायचा आहे आणि त्याची पूजा करायची आणि एकदा करून सोडायची नाही, तर दररोज देवपूजा करताना त्याची सुद्धा पूजा करावी. मित्रांनो, हा उपाय केल्याने आपल्याला घराला याचा भरपूर फायदा होतो. याने घरात धनसंपत्ती वाढेल, सोबतच याने सुख समाधान सुद्धा वाढते. सोबतच प्रत्येक बुधवारी गणपती मंदिरात जाऊन बाप्पांचे दर्शन घेण्यास विसरू नका. आणि हा सर्वात महत्त्वाचे की जे मेहनत करायला विसरतायत, अरे मेहनत केल्याशिवाय काहीही नाही. मेहनत करायला विसरू नका, कारण जर मेहनतच करणार नाही तर मी सांगितलेले कोणताच उपाय तुम्हाला कसलाही लाभ होऊ देणार नाही. आता मित्रांनो, तिसरा उपाय म्हणजे कोणत्याही जर मंदिरात गेला तर त्या देवांचे दर्शन घ्यायला विसरू नका. बरेच लोक काय करतात, जर ते हनुमानाचे भक्त असतील तर ते कृष्णाच्या, महादेवाच्या किंवा इतर देवांच्या मंदिरात गेले तर फक्त जाऊन येतात, त्यांचे दर्शन घेत नाही. प्रत्येक देवाचे दर्शन हे घेतलेच पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही कोणत्या देवांना दुर्लक्ष करू नका किंवा त्यांना चिडवू नका, कारण असे केल्याने तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. लक्षात ठेवा, देव हा देव असतो. कदाचित तुम्ही एखाद्या देवाला मानत असाल आणि एखाद्या देवाला मानत नसाल, पण दर्शन मात्र दोन्हींचे घ्या, कारण कुठला देव आपली कशी मदत करेल आणि कुठला देव कसा आपल्याला संकटात आणेल हे सांगता येत नसतं. मित्रांनो, हे गोष्ट हे सर्वात मोठी चूक आहे जे बरेच लोक करतात. काही लोक असतात जे रामाला मानतात तर ते महादेवांचे किंवा कृष्णांचे किंवा स्वामी समर्थांचे दर्शन घेत नाहीत, त्यांना हे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतात आणि हे यांची सर्वात मोठी चूक ठरत असते. असे तुम्ही करत असाल तर ही चूक आत्ताच थांबवा, कारण याने तुमच्या आयुष्यात खूप नकारात्मक प्रभाव पडतो. जर तुमच्याही आयुष्यात तुम्ही अशा चुका करत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक करत आहात.
असं केल्याने तुमच्याच आयुष्यात नकारात्मक ऊर्जा येते, याने तुम्हालाच गोष्टी मागे ओढायला लागतील. हे चूक जर तुम्ही करत असाल तर सावधान व्हा, कारण ही चूक तुम्हाला बर्बाद देखील करू शकते. कदाचित काही लोकांना ही चूक खूप छोटी वाटत असेल, पण ही खूप मोठी आणि अत्यंत धोकादायक चूक ठरू शकते. देव हा आपल्याला आशीर्वाद सुद्धा देत असतो आणि देव हा आपल्याला नक्की पाप सुद्धा देऊ शकतो, म्हणजे तो आपल्यावर कृपा सुद्धा करू शकतो आणि त्याची दृष्टी आपल्याला खूप जास्त पश्चाताप करण्याची वेळ सुद्धा आणू शकते. त्यामुळे देवाला कधी चिडवू नका, देवाकडे कधी दुर्लक्ष करू नका. देव हा अनंत आहे, तो मात्र कधी विसरू नका. देवाने कधीही आपली साथ सोडली नाही. देव तर प्रत्येक वेळेला आपल्या सोबत असतो, या गोष्टीला विसरू नका. देव हा आपला एक असा रक्षक कवच आहे जे आपली प्रत्येक वेळेला मदत करतो. मदत कशी करतो? जेव्हा आपण त्यांचे नामस्मरण करतो आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवतो. जर आपण देवाला मानणे सोडले, त्यांच्यावरती विश्वास ठेवणे सोडले आणि कदाचित आपण देवांचे नामस्मरण करणे सुद्धा बंद केले तर ही चूक आपल्यासाठी अत्यंत घातक ठरते. या चुकामुळे आपणच आपल्या आयुष्यात गरिबीला आमंत्रण देतो, आपल्या आयुष्यात दारिद्र्य यायला लागते. ही चूक आपल्याला एवढ्या महागात पडू शकते की आपण त्याचा कधीही विचारही करू शकत नाही. त्यामुळे देवांना दुर्लक्ष करू नका. देव सदैव अनंत आहे, होता आणि सदैव राहील. हे गोष्ट तुम्ही गाठ बांधून लक्षात ठेवा. कुठलाही देव असो, त्याचे दर्शन घ्या, त्याचे नामस्मरण करा आणि सदैव त्या देवाची भक्ती करण्याचा प्रयत्न करा. कारण लक्षात ठेवा, ज्याचे पुण्य आहे ते प्रत्येक वेळेला कामी येतात, तसे पापसुद्धा आपल्या मागे लागतात.